प्रभाग क्रमांक अकरा कलेक्टर पट्टा येथील विविध भागात डेंग्यू व मलेरियाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जंतुनाशक औषधाची धुवारणी करण्यात आली. हे अभियान शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनातून व नगरसेविका कल्पना विनोद वाघ यांच्या मागणीनुसार राबवण्यात आले. या धुवारणीमध्ये निसर्ग नगर, बालाजी कॉलनी, सावतोबा कॉलनी, नवदुर्गा नगर, वडगे शॉपिंग, महेंद्र कॉम्प्युटर परिसर, बाबाजी कॉलनी व नागराज हॉस्पिटल भाग यांचा समावेश होता. सदर मोहिमेची पाहणी करण्यासाठी शिवसेना महानगर प्रमुख विनोद वाघ यांनी स्वतः उपस्थित राहून निरीक्षण केले. नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत नगरसेविका कल्पना वाघ यांचं अभिनंदन केले. नगरसेविका वाघ यांनी सांगितले की उर्वरित भागातही दररोज अशा प्रकारे धुवारणी करण्यात येणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.